सांग मला, सांग काय करायचं, काय करायचं, काय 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 काय? बघा आता काहीतरी सांगते बरं का मित्रांनो, नीट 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 बघा, नीट नीट बघा. ह्याचं हिचं काय म्हणणं हो का, त्या का तिथं जाते हो का, हो का, दरवाजा उघडायचं. काय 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 सांग की, काय काय मला सांग की काय.
ओढून घेतलाय जाम, कडी पण नाही लावली त्याला. पडचे उघडलं तर पडचे.
हो का, रडत तर काहीच नाही बरं का, नुसतं नुसतं हो का रडायची नाटकं बघा. हो, डोळ्याला पाणी नाही काय नाही, नुसतं तो
अहो दार उघड म्हणते, जाऊन द्या नाही बाहेर तिला, रडते.
काय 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 हा कोणतं कोणतं दार?
दार उघडा, दार उघडा नाही,
ती का दार उघडू वय?
जाम केलंय.
कोणतं? ढकल की तू असं असं ढकल ढकल, हाताने ढकल, हाताने ढकल, निघतंय. हो कडी उघडीच आहे. हा ढकल ढकल, जोरात जोरात ढकल ढकल ढकल, हा जोरात ढकल, असं ढकल, असं हो हो असं ढकल, असं ढकलायचं, असं ढकलायचं,
<laughs> तिला ढकल आणखीन. मग अशी तर केसच ओढत होती उघडा ना म्हणून, तिचे तिचे केस ओढते,
ढकल. आणि तिला राग आला ना केस वरती तिचं ती स्वतः. हा जोरात जोरात जोरा जोरात ढकल की, थांब, ढकल जोरात जोरात, हाताने पाय पाय पायाने पायाने पाय पायाने, हो असं कर बरं, हो का असं, हो असं कर, डुग्या मावा असं कर, असं इकडे इकडे इकडे. काय काय ए थांब, उघडू नको, थांब थांब, एक मिनिट सांगते ती,
रडते. खायचं फेकलंय खाली,
सांगते सांगते ते तोंडाने बोलाय. अ, जा, जा, जो, जो. काय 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 बाहेर जायचं होय? बाहेर दिदी गेलाय, ओम गेलाय, त्रिशा हाय, आरव हाय, समधी खेळते ती.
माती खेळते बाहेर, ओढून घेतली तिला आज.
तिथं हिला जायचं या. ओ ओ काय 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 अ? ओ, आता काय खरं नाही, आता काय खरं नाही.
उठा की, उठा की.
हे हो का, हे हो का, काय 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 सांग की काय. यो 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 ये. हा?
उघडा बघा कशी पळते, उघडा तर, उघडा की
आता काय खरं, काय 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 दे ही वय.
दार उघडा बघा, हसते लगेच, उघडा की.
हो का, कडी लावले तिला, काय टाकलं पॅक असं.
कडी नाही लावली, नुसतं ओढून घेतलंय, पॅक केलंय तिला.
हा
आता सांगा इकडं बघ दुर्गा, आता पळते रस्त्याला.
हो का, आता आता खुश. अयो उघडलं की दार, दार उघडलं, दार उघडलं, दार उघडलं, माझ्या बाटीचं दार उघडलं, आता खुश झाली. हो दे, दीदीला हाक मार, दीदीला हाक मार, दीदीला आवाज दे,
मम्मी जाऊन देत नव्हती ना,
राधूला आवाज दे, राधूला आवाज दे.
माती खेळते.
काय करते माहिती आहे मित्रांनो, हो काय बाहेर आले ना ही मातीत खेळते, ही माती पिती खाते.
हा चप्पल बघा की दार कशी लावती, आपल्याला कोंडायला लागली होती ती. हाय का?
बघा बघा,
हा चप्पल घाल बाहेर खुशी, चप्पल घाल.
हिला घरात आहे ना गुद मारल्या होते, हिला रोज थोडं बाहेर.
रोज 10 वाजता बाहेर असते, हिला सवय लागली बाहेर फिरायची, तिला जम निघतोय घरात तवा.
थोडं फिरवायला लागतंय तिला, तुम्हाला सांगतो.
थोडं नाही, खेळूनच आली होती मगाशी.
हा हा, पाय घाला, पाय घाला.
धरा.
घाला हे कल.
त्रिशाची चप्पल बसती हिला सहजच.
घाल. हो बारकूस चप्पल.
बुटाचा लय वैताग असतो. चला.
अयो, घातली चप्पल. आता खुश झाल्या, आता खुश झाला माझा बघ.
चपलीने चला येईन का हो तिला? चल.
हा चला, थोडं फिरवायला लागतंय डांबरेव, त्याशिवाय पर्याय नाही मित्रांनो.
चपलीने चला येईना.
घरात बसलं की झोपून देत नाही आम्हाला. बघितलं, बसून तर दिलं तिने आता.
मग आता काम झालंय, बसावं थोडा वेळ, वैताग आलाय सकाळपासून.
हा, बसून तर दिलं, थोडं तरी बसून दिलं का? नुसतं ओरडती, दारापाशी जाऊन रडती मोठे मोठे.
लागली भुंगा पसरायला.
आ आ काय लागा तुम्ही दीदीला सोडून खेळताय तिकडं? हा, काय करताय?
येत नाही, तिकडेच खेळते.
हे राधूला हिला सोडून खेळताय का? त्रिशा आले, बघितलं का त्रिशा?
दुगे माव.
अयो, एक
हिला ह्यांच्यात खेळायचं होतं. ह्या डुग्या मावल्या ना मित्रांनो, ह्या पोरात खेळायचं होतं असं.
या.
हे बघितलं, असं सायकल मागं धरायचं, चालायचं, बूट घातलाय. हा काय
तिकडे चला बसायला गाडी.
आता तो गाडीकडे आता काय खरं नाही. अयो गाडी गाडी म्हणते, गाडी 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 बसव म्हणते.
खाली घ्या की पाय बघा तिथं.
काय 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 तिथं त्याच्या वय.
गाडी चक्कर आणा.
अयो I I I, रोजच मला तिला रोज चक्कर असते बरं का गाडी म्हणत.
रोजचा टाइम झाला चक्कर मारायची इथल्या इथल्या एवढ्या ग्राउंड वरती.
बर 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 बर, ठीक आहे ठीक
आम्ही आमचं मुख कसं बोलतोय बघा.
आहे. लय अवघड आहे या.
डपाक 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 डपाक.
चला म्हणा पप्पाला गाडी चालू करा.
बसली आला का लाका बसला की माझा बाबिया.
अगं ये माव. अगं माझ्या बाबा.
हो.
कसं करायचं आता?
माझं डोकं लय दुखतंय, मला दमच निघा नाही.
आ आ आ काय काय तिला बोला येत नाही, पण समजा खुनून फिनून सांगते.
चालू गाडी. ले कळत. केस ओढून दाखव एकदा, मगच पप्पा नेणार तुला.
राग आल्यावर केस धरते
केस वर, केस वर.
अशी जम केस धर.
तिचं, ती केस धरून ओढते. पडन पडन अगं पडन पडन ती, धर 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 धर, तिरपी झाली.
दात खळ खळ रड नाही पडत.
दुर्गा.
बघितलं राधू, हिला खेळव की थोडं.
सोमा काका, तिकडे दाखवा की.
परत मग छाती दुखते माझी, उड्या मारतो त्या.
ए थांब, तुझा दात कशाने पडला? दात दाखव आकर. आयो मित्रांनो, का एक दातच पडलाय. काय सांगू आता तुम्हाला.
उड्या मारू नको लय,
सोमा काका, ते
हा
दुखन परत.
लय भेटते तगा, ते भूत आहे म्हणते तगा. ते डंप ट्रक मधलं आहे ना, ते पांढरं पांढरं भूत वाटतंय त्यांना.
हा हा, नाही तिकडे जाऊच नका, भूत असलं
तिथं किती जीवाचा धडपडा चाललाय.
भूत नाहीये ते.
नाही ना.
नाहीये ते, गाडीचं टॉर्च आहे.
असतं पप्पा माझे की आता तिकडे जाऊ नका, भूत आहे तिकडे.
अगं असतं. भूतच नसतं.
बघा ह्या दोघांची जोडी, ही दोघं खेळ.
ती बघायला लागली केस वाढायला.
आणि तिकडं ओम आणि त्रिशा.
हा.
दात पडला, लय वाटोळ झाले आमचं दात पडला ते. आणि हिला ह्यांच्यात खेळा यायचं म्हणून आमच्या मागं नुसतं हुडकण लावते.
ठीक आहे मग वा.
हो.
या डुंगा म्याव असला डुंगा म्याव.
हे नीट बोला येत नाही ना मग दिदी मग.
ए तुला येत नाही ना दुर्गा मामा? नाही मग आपलं ग बसाव, काही जर झालं डोंग्या मावा डोंगा कुठं काय नाही.
दीदी मग.
डोंग्या माव डोंग्या माव.
ए दीदी.
अगं दात काढू ती.
पप्पा, मी दुर्गाचं नाव ठेवलंय माकल.
हा
ए.
काय पण नको म्हणू लागलं.
पप्पा, पप्पा, हे चिमण्या चिमणी चिमणी नाव ठेवलंय माकल.
काय?
लय येड आहे.
हा माकड ठेवा, चिमणी ठेवा.
ए चिमणी चिमणी माकल.
अगं दीदी मग. अगं माझ्या बाबा.
दाखव. अगं माझी चिमणी.
लयच लहानपणापासून लई भारी. बटना बाबा काय फोडा काय करायची ती करा.
चिमणी चिमणी
लय भारी करते.
चिमणी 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 चिमणी.
काय रे?
हिला हिला घरात नाही कोंडाय, चला न्या घरात.
घे घे घरात, घरात घे, घरात घे, घे घरात, घे घरात, घरात घे, घरात घे, घरात घे, घे घरात.
घरात कोंडून घ्या हिला. नको बाई, थांब इथं बसतो आता.
घे घे, बघू काय करते. घे घे घरात.
सपा सपा गालावर.
ए माकड, माकडाचं पिल्लू आहे.
चला घे, घे हिला घरात, घे घरात.
जा खेळायला. हा तिला कोंडून घ्या, जाऊन देऊ नका बरं का, हाणते ना आपल्याला. तिला कोंडून घ्या.
हा.
ए, थांब दादा बाहेर थांब, कोंडून घ्या, थांबा.
घे घे, कोंडून घ्या.
तुझा बाहेर बघ कशी रडते.
तुझा बूट पडला.
बाहेर पडला.
<laughs> लगे आम्हाला हाताला धरती, वडून नेते बाहेर, सांगते तिकडं नाही आणि नाही तर मग रडते.
पटकन.
झोपलो तर चांगलं तुम्हाला सांगतो, तर ही काय झोपून देतोय तेव्हा बाहेर जायचं म्हणून रडते.
कसं
पडलाय गाडी कशी आण रे हो.
एवढंसं पुटाकलंय कुणाला?
पॅन्टीत बोलले की हिने पॅन्ट.
पप्पा, एवढंसं पुटाकलंय की कुणाला दिसत नाही ना.
हो, कशा अडपण लपून बसतोय ते.
की त्या कपाटात जाऊन आपण बसले.
आता घरात खेळा, जाऊ नका कोणी बाहेर. त्रिशा खेळ घरात.
इथंच खेळा, जा हॉलमध्ये खेळा, पलीकडं हॉलमध्ये खेळा, हॉलमध्ये खेळा बाब्या.
हा दुर्गा,
हा हॉल तो पडलं.
दुर्गा, दुर्गा, हो का?
काय करतोय रे?
गावला गावला बूट, बूट गावला.
आ, बघा ना.
हो, दुर्गा, दुर्गा.
ओ, टक्कर लागली. वामा.
खेळा लागले बघा आता. नाही बघा आता हे पण करणार ह्यांचं बघून कसं करते.
दुर्गा कर. हा. करा व्यायाम.
अहो इथं कडला उभं राहते, इथं करते, तुला पडायचं पण भीती वाटत नाही. व तुला काय लागलंय रे?
काहीतरी सांगते.
उठ, हळद लाव पायाला, पाय धु मातीत.
ते पडलं, पडलंय ते.
खेळून आलायस ना, पाय धु, हात धु.
खेळा खेळा खेळा.
माझ्या अंगात पाहिजे.
ए, दुर्गा, ए, चल.
अरे हात पाय धुते, पॅन्ट बदल, मातीने भरली, उठ की आधी.
ए, चल व्यायाम करा. चल.
सांग
कर.
काय?
कपडे बदल माझे जर बघा आधी.
आडी का
हा, खेळा खेळा चला.
मुडी का
कर.
सारखं आपण
काय करते बघू. हा करा.
तिला बसून.
काय मला मोडून टाकताय का काही?
बसती वरच आता काय करणार.
अरे दादा.
<laughs>